निधनानंतर प्रथमच अभिनेते सयाजी शिंदे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी त्यांनी महाराष्ट्राच्या भल्यासाठी दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यावं अशी इच्छा व्यक्त केली आणि दादांची ही शेवटची इच्छा पूर्ण करावी असं सुद्धा ते म्हणाले. बारामतीमध्ये उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी यांची त्यांनी आवर्जून सांत्वनपर भेट सुद्धा घेतली आहे.
अजितदादांच्या जाण्यामुळं महाराष्ट्र निश्चल झाला. वैयक्तिकदृष्ट्या काहीतरी सुचावं ह्याला सुद्धा खूप वेळ जातोय, काही सुचत नाही. पण आज सुनेत्रा वहिनींची भेट घेतली आणि काय बोलावं काही कळत नव्हतं खरं तर. त्यानंतर मोठ्या साहेबांची पण भेट घेतली. मला असं वाटतंय की महाराष्ट्राच्या भल्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्यात. आणि खरं तर अशी चर्चा झाली होती, बोलणं झालं होतं ह्या निवडणुकीच्या वेळेला, प्रचाराच्या वेळेला, की आता एकत्रच येणार आहे, एक, एक काय त्याला फॉर्मॅलिटी राहिली आहे. असं असताना हे असं अचानक काहीतरी व्हावं हे महाराष्ट्राच्या दृष्टीने फार वाईट झालंय. दादांचा जो उमदा डिसिजन घेण्याचा जो स्वभाव होता तो स्वभाव यावा परत महाराष्ट्राच्या भल्यासाठी आणि त्या दृष्टीने त्यांचं, त्या अर्थाने त्यांचं स्वप्न पूर्ण व्हावं आणि ताकद वाढायची असेल तर दोन्ही बा राष्ट्रवादींनी एकत्र यावं, या निमित्तानं मला असं सांगावं असं वाटतंय. बाकी होणाऱ्या दुःखाबद्दल तर आपण बोलू शकत नाही सध्या, कोणीच काय करू शकत नाही. पण उपलब्ध परिस्थितीत जर आपल्याला पुढे जायचं असेल तर हा एक मार्ग दिसतोय.